पोटॅशियम हे खूप महत्त्वाचं मिनरल आहे आपल्या शरीरासाठी आणि जेव्हा केव्हाही पोटॅशियमची कमतरता होते तेव्हा शरीरामध्ये सिरियस असे सिमटम्स दिसू शकतात. सो बघा, आपल्या मसलसाठी म्हणजे स्नायूंसाठी पोटॅशियम खूप महत्त्वाचं आहे आणि जेव्हा केव्हाही पोटॅशियमची कमतरता जाणवते तेव्हा स्नायूंमध्ये वीकनेस जाणवू शकतो, स्नायूंमध्ये क्रॅम्प्स येऊ शकतात, आपले मसल्स जे रिलॅक्स होतात किंवा कॉन्ट्रॅक्ट होतात म्हणजे आकुंचन पावतात, त्यासाठी पोटॅशियम गरजेचं असतं आणि त्यामुळेच जेव्हाही पोटॅशियमची कमतरता होते तेव्हा त्या मसल्सच्या रिलेटेड किंवा स्नायूंच्या रिलेटेड लक्षणं तुम्हाला दिसायला लागतात. त्यानंतर पोटॅशियमच्या कमतरतेमुळे तुम्हाला प्रचंड प्रमाणात थकवा जाणवू शकतो. बघा, पोटॅशियम जे आहे ते एनर्जी प्रोडक्शनसाठी म्हणजे शरीरामध्ये ऊर्जा बनवण्यासाठी गरजेचं असतं आणि जेव्हा मग पोटॅशियमची कमतरता तुम्हाला होते तेव्हा प्रचंड प्रमाणात थकवा जाणवू शकतो. जसं तुम्ही व्यवस्थित खाल्लं किंवा व्यवस्थित झोपही घेतली तरी सुद्धा शरीरामध्ये खूप प्रचंड प्रमाणात थकवा जाणवू शकतो. पुढचं जे लक्षण आहे ते हृदयाच्या संदर्भातील आहे. सो इरेग्युलर हार्टबीट म्हणजे हृदयाची धडधड आहे ती व्यवस्थित होत नाही. सो बघा, हार्ट किंवा हृदय जे आहे ते सुद्धा ॲक्च्युली एक मसल आहे आणि पोटॅशियम जेव्हा कमी होतात तेव्हा मसल्स सर्वात पहिल्यांदा अफेक्ट होतात. म्हणून जेव्हा पण पोटॅशियम कमी होतं तेव्हा हृदयाची धडधड आहे ती चेंज होऊ शकते किंवा ती इरेग्युलर होऊ शकते. म्हणूनच जे हार्टचं काही रिदम आहे ते चेंज होतं, पाल्पिटेशनचा त्रास होऊ शकतो म्हणजे धडधड खूप वाढू शकते किंवा कमी होऊ शकते. ही लक्षणं सुद्धा तुम्हाला दिसू शकतात जेव्हा शरीरामध्ये पोटॅशियमची कमतरता होते. त्यानंतर हात आणि पाय हे सुन्न पडू शकतात किंवा हात आणि पायामध्ये बर्निंग सेन्सेशन म्हणजे आग होणं ही लक्षणं सुद्धा दिसू शकतात. पोटॅशियम हे आपल्या नसांसाठी सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. सो जेव्हा केव्हा पोटॅशियमची कमतरता होते तेव्हा हातापायामध्ये मुंग्या येतात किंवा हातपाय सुन्न पडू शकतात. सो ही सगळी जी लक्षणं आहेत ती पोटॅशियमच्या कमतरतेची आहेत. सो मग पोटॅशियम मिळण्यासाठी तुम्ही काय खाल्लं पाहिजे? बनाना म्हणजे केळं, नारळ पाणी, रताळं, त्यानंतर पालक ह्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण भरपूर असतं. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता.